नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, विठ्ठलाचे गाणे सादर करीत आहे. येई भजनात विठू येई भजनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. येई भजनात विठू येई भजनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. कबीराचा तू विनला शेला, मीराबाईसाठी विष तू प्याला. कबीराचा तू विनला शेला, मीराबाईसाठी विष तू प्याला. जनी संगे दळू लागे रुक्मिणीचा नाथ, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. जनी संगे दळू लागे रुक्मिणीचा नाथ, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. येई भजनात विठू येई भजनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. येई भजनात विठू येई भजनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. तुक्याचा तू भाव ठेविला, पांडुरंग चरणी ठाव मांडिला. तुक्याचा तू भाव ठेविला, पांडुरंग चरणी ठाव मांडिला. विनविते देवा दोन्ही जोडून हात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. विनविते देवा दोन्ही जोडून हात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. येई भजनात विठू येई भजनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. येई भजनात विठू येई भजनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. पुंडलिकाच्या भेटीसाठी उभा राहिला भीमेच्या तटी. पुंडलिकाच्या भेटीसाठी उभा राहिला भीमेच्या तटी. नामदेवा संगे नाचे कीर्तनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. नामदेवा संगे नाचे कीर्तनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. येई भजनात विठू येई भजनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. येई भजनात विठू येई भजनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. येई भजनात विठू येई भजनात, पंढरीचा पांडुरंग येई भजनात. जय जय विठू माऊली.